मित्रांनो, big boss मराठीची आता सगळीकडे चर्चा होताना पाहायला मिळत आहे. दिवसेंदिवस प्रेक्षकांमध्ये या कार्यक्रमाची चांगली क्रेज पाहायला मिळत आहे. प्रत्येक आठवड्यात घरात नवा टास्क पार पडत असतो. आता फिनालेला काही दिवस बाकी असतानाच घरात मालक आणि सांगकाम्याचा टास्क आज रंगणार आहे. bigg boss मराठीच्या समोर आलेल्या प्रोमोमध्ये big boss म्हणत आहेत, या आठवड्यात आपल्यातील काही सदस्य ठरतील सांगकामे आणि उर्वरित सदस्य ठरतील त्यांचे मालक. मालकांनी सांगितलेली त्यांची वैयक्तिक कामेसुद्धा त्यांना करावी लागतील. त्यामुळे घरात आज रंगत येणार आहे. कोण कोणाला काय कामे देणार याकडे प्रेक्षकांचं आता लक्ष लागलं आहे. ही घोषणा ऐकताच जान्हवी, nikki, varsha आणि ankita अशा सर्वांनाच चांगला धक्का बसलाय. bigg boss मराठीच्या आजच्या भागात nikki, अभिजित, डीपी दादा आणि ankita एकमेकांसोबत चर्चा करताना दिसणार आहेत. nikki म्हणते, तिकीट टू फिनाले म्हणजे टॉप फाईव्ह. त्यावर डीपी दादा म्हणतात, मी तुला टॉप फाईव्हमध्ये पाहतोय. nikki म्हणते, माझं तुम्हाला सांगणं हे कर्तव्य आहे. डीपी दादा पुढे nikkiला म्हणतात, तुला जसं वाटतंय ना हा व्यक्ती घरात काय करतो, कशासाठी आलाय. त्यावर nikki म्हणते, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्ही काल माझं तिकीट टू फिनाले काढलं, पण त्यासाठी तुम्ही दिलेलं कारण हीच माझी समस्या आहे. आता पुढे काय होणार, कोण बाजी मारणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.